आता येताना ह्यांनी पायनॅपल आणले तर कापाले हो का पायनॅपल.
Pineapple.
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 त्याचं पाणी किती?
हे सगळं खाणार आहेत आता वाटलं.
ये हमारा स्नॅक्स है.
आणि इकडं स्वीट कॉर्न आणले होते, उकडायला टाकले. ते स्वीट कॉर्न कसं बनवते ते मी दाखवते तुम्हाला. स्वीट कॉर्नचं मसाला तीन टाकून कापाले तर ते चिकन देऊन घे की.
बघ ना. त्याचा रस निघाला.
हा, सगळं पाणी निघाले हो का.
रस पेलाय म्हणलं वा.
म्हणा तर जरा हा.
रस प्यायला ये म्हणलं माय.
आणि रस प्यायला ये म्हणलं माय.
हटलीवर बसत होतो.
हं, रस पित होत.
पप्पा.
हा, तसंच आहे, तसंच आहे. किती पाणी आहे बघा त्याच्यामध्ये.
ज्यूसी है, ज्यूसी.
ज्यूस करावं कायचा?
ही काय बी कसं म्हणते?
ज्यूस होते का नाही व्हायचा?
ज्यूस बनवतो, पायनॅपल ज्यूस.
छान लागाले.
मीठ आण. मीठ आण, मीठ टाकून.
डिक्लेअर करू का?
थांब.
का डिक्लेअर करू का म्हण.
आउट होणार असं बी तसं बी आता काय बी फायदा नाही. मीठ आणते.
कला किती अंगात बघा. आता ही आम्ही हातानं काढला तर स्वीट कॉर्नची दाणे. तुमच्या भाऊजीनेचा बाजार कसं होतो बघा.
ठेला होता का ठेला?
एवढी कला आहे अंगात त्या भाऊजीच्या. भाऊजीन कन्या खाऊजी.
बघा पप्पा, पप्पा तुला शेअर.
आय. का खायला चालू लगेच, तोंडाला दमच नाही. हो का? काय काय खालीच बरं होती का आतापर्यंत सांग बरं पप्पानं आणलेलं.
काहीच नाही.
आ?
ओय बाई.
काहीच नाही म्हणू का बघा. काय काय खाल्लीस सांग बरं, खरंच सांग.
काय बी नाही खाला.
आ वेदांतीनं काय काय खाल्ल्या रे?
अंडे तेवढं खाल्ले.
काय?
अंडे तेवढं खाल्ले आम्ही.
काय खाल्ल्या ती तर सांग.
फालुदा.
हा.
आतापासून स्वीट कॉर्न.
हा.
आता तिसरा आयटम आहे.
तेल चांगला नाही.
हा, राहू द्या ते. मी करते, राहू द्या तुम्ही.
फक्त मिरच्या तेवढं हे टाका. तुला ते आणून देतो डबा बी.
का मम्मी?
आता हिनं फालुदा खाल्ले, पुन्हा आता स्वीट कॉर्न खाणार आहे, उकडाय टाकले, आता पायनॅपल. आता जेवतीस का नाहीस?
जेवत नाही जरा.
हा, जेवणा वाटना बाबा मला हिनं जेवण म्हणून.
मी जेवणा.
जेवते.
बहुत स्टोरेज है हमारे पास, 1 TB.
तुझं पोट आहे का कोट आहे ग?
ही कोट नाही, कुटी आहे, कुटी.
कुटी आहे वय.
खाली घ्या.
थांब, मला मीठ टाकायचं ह्याच्यात.
मीठ टाकून दे मम्मीला जरा.
तुम्ही खावा थोडं. अहो, तुम्ही कधी खाऊन बघता असलं?
खावा पप्पा, पप्पा, खावा.
जरा.
बघ बघा मला आगा बघा.
ए, इकडे हो का, एवढाच खावा, एक घासच तर खावा. ही भाऊजी आणि कन्या खाऊजी काय खात नाहीत, सगळं आमचीच भरती.
मीठ टाक ह्याच्यावर, ह्याच्यावर टाक राणी मीठ.
पलटेले आलं आलं ते. थोडं खाली घ्या मोबाईल. खाली घ्या, मला तर वडी घेऊ लागले.
असं का?
हा.
असं का?
हा.
एवढं गोड पायनॅपल आणले तर लय छान लागाले.
होय.
साखर.
मस्त. एक एक एवढं आंबट लागते, दात असे सळ करते तो, पण हे छान लागाले.
पप्पानं आणले तर आमच्या पप्पानं. बाप तो बाप लय हे गा. काय?
एकदम भारी हा का?
मी म्हणले म्हणून आणले.
खोट बोलायचं नाही.
हजार असले निघाला खावलेला खावलेला.
कुठून?
लातूरून.
कुठून?
बाबळगाव.
खोट बोलायचं नाही.
बोलत्यो.
आज काय रे? कॉपी कॉपी करायची नाही.
करत्यो.
येवच लागते. नात करते का पायनॅपल खायला येवच लागते.
हॉटेल वेदिका सदन.
कसं वाटतं डायलॉग? मस्त आहेत का?
त्यांनी का म्हणाले?
येत नाही म्हण.
100 जण म्हणते येवच लागते, येवच लागते. कोणा कोणाकडे जावा?
कोणाकडे जेवू नका, फक्त मोबाईलमध्ये व्हिडिओ बघा, बस झालं. यायची गरज नाही कुठे बी.
कहते मुझको हवा हवाई.
खरंच पायनॅपल छान होतं. हम्म. हम्म. नवरा.
नवरा VIP आहे मम्मीचा. आणता.
VIPचं नाही, पण काय गोष्टी व्यवस्थित आणता घरी खायला, खराब आणत नाही हो. कुठल्या बी गोष्टी चांगल्या आणता.
हे पप्पाला बघायचं स्वीट कॉर्न उकडाय टाकलं होता. आणि इकडं कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची ही चिकनची तयारी चालू आहे. हे अमूल बटर ह्याच्यासाठी आणले.
वेदांनी खाऊन.
हे स्वीट कॉर्नला बी लागते आणि चिकनला बी लागते म्हणून आणले तर.
बस माझा गुरु आहे.
तू तर सगळ्याचा गुरु आहेस.
मी त्याच्याकडून शिकलो, मी गुरु त्यांना गुरु आहे मला.
आता ह्यांना खायचे स्वीट कॉर्न, ते मसाला बिसाला करायचे, त्याच्यामुळं इकडे इकडे हिंडाले तर.
मला फालुदानं उचमळला आलं तर मला पायनॅपल उचमळला कमी झाला.
खाताना तर चांगलं वाटतंय आणि आता खाणं झालं की उचमळतंय.
मीठ टाकलंस का ना?
त्यात मीठ टाकल्यास का? मग तशीच उकडाय ठेवलीस.
तुला घेऊन येतो म्हणा.
बरोबर, ठीक आहे. चिकन धुवून घेतले आता. आता ह्याला मसाले लावून घेते पटकन.
व्यवस्थित.
कांदा टाकून घेतले, आता टमाटे टाकून घेतले, पूर्ण मसाला लावून घेतले चिकनला. इकडे कढई ठेवली, आता बटर टाकणार आहे कढईमध्ये.
कुठं सरडा आहे?
झाडावर सरडे आहेत दोन आपल्या.
खरं?
मोठे मोठे.
की मला तिकडे जाऊ वाटलं गेले आधी.
झाडाकडे काय काम आहे? बस झालं, बस झालं बटर.
आंब्याचं झाड.
हे पूर्ण चिकन का मी बटरमध्ये करून घेते. बटर टाकले इकडं.
आणि बटर नसल्यावर कशात करतेस?
बटर आणून करतो आम्ही.
होय बाबा.
आम्हाला रोज मटण लागते, चिकन मटण लागतं आम्हाला रोज. तुम्ही अजून म्हणचाल रोज व्हिडिओमध्ये मटण दाखवते, आम्हाला खायला लागते रोजच, म्हणून आम्ही करतो आणि खाता आणि तुम्हाला दाखवतो.
कोणाच्या पप्पाचा खाना गेला.
ते टाकायला ह्याच्यामध्ये बटरमध्ये चिकन मिक्स केलेलं टाक तसंच.
Inner inner chicken dinner.
आम्ही असं खाऊ लागल्यावर कोणाकोणाच्या पोटात दुखते त्यांनी कमेंट्स करा हा.
माय.
आता बटर टाकले ह्याच्यामध्ये मी कढईमध्ये. काय बनवायचे तर काही स्वीट कॉर्न बनवायचं आहे मस्तपैकी बटर टाकून. हे आम्ही असलं ना सोलापूरकडे चाललो ना तेव्हा खात होतो मी. आपल्या इकडं खात नाही ती असलं काय. आपल्या इकडं फक्त डाळ भाकर कुसकरून द्या खाते तर कनी हो.
चला.
असलं काय कोणी खात नाही.
चला हा चला.
नाही, असलं करत जाऊ ग.
तीच टाकायचे ना. आता मम्मीने याच्यात टाकून घेतलेली आहे.
बटरमध्ये स्वीट कॉर्न टाकले.
मसाले टाकणार होते पर नको म्हणले ह्याने, मसाले नको, असंच दे मला करून म्हणले, म्हणून मी असंच करून दिले. नसता मसाले टाकल्यानंतर एवढं सुंदर लागते नाही.
ओ, आणि मी पप्पाला थोडंसं दिले होत्यात मिरचू टाकून.
आपण
पप्पा, कसं लागल आले?
Super super.
हे मी बनवलो असं म्हणत नाही. <laughs>
Good good.
झालं बघा हे पूर्ण मिक्स स्वीटकॉर्न मसाल्यामध्ये. आता मी ह्यांना देते खायला आणि इकडं चिकन पण उकडायला ठेवले.
ह्याला रस आलाय. मटण.
आता भाकरी करायला तवा ठेवले, तर भाकरीचं पीठ चाळून घेते.
काय देऊ म्हणले?
एक अर्धी वाटी तांदूळ दे मला. हो, त्या पाहायच्या दे ना. हां, भाकरी टाकून घेणार आहे दोन, लई नाही टाकणार भाकरी.
पाणी पण नाही.
भाकर तयार झाली आणि भाकर शेकायला ठेवले आणि इकडं थापटून घेतले. ते शिकजुक नाही थापटून घ्यावं लागते. कशी झाली आहे भाकर माझी? गोल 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 गोल. कमेंट्समध्ये सांगा गोल झाली आहे का नाही ते. कोण कोण भाकरी खाते? आमच्या घरी रोज भाकरी होत आता. अशा आता भाकर कशी फुगल्या बघा. कोणाची भाकर फुगत्या का कमेंट्समध्ये सांगा बरं का सगळ्या जणी.
ज्याची भाकर फुगते त्याला येत नाही म्हणते भाकर.
ज्याची फुगते आहे.
लय चुकीचं बोललं का म्हणा, माझं म्हणण्याचा उद्देश काय
आमची वेदिका काय म्हणलेली आहे, भाकरी ज्याची फुगते आहे त्याला भाकरी येत नाही आता म्हणाली.
त्या माणसाला कडक बोलायला पाहिजे.
बघा
धनंजय, तुम्हाला धनंजय म्हणतात त्यांनी बसतो ह्याला साताऱ्याला, कोल्हापूरला, सॉरी, धनंजय कुमार धनंजय.
भाकरी झाल्या चार. हे बघा इकडं चिकन शिजलेले आणि इथं भात. चला आता मी पटकन भांडे घासून घेते.